सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
देवासाठी कोण देणगी देऊन तर कोण अन्नदान करून तर कोण मंदिराचे सुशोभीकरण करून आपापल्या परीने देवासाठी काही ना काही करत असतात. पण अहिरे गावचे सुपुत्र युवा उद्योजक नितीन ओव्हाळ साहेब यांच्याकडून खंडाळा तालुक्यातील खेड गावच्या वडजाई देवीच्या यात्रेनिमित्त भाविकांसाठी दहा पाण्याचे टँकरने पाणी पुरवठा करण्यात आला. वडजाई देवीच्या यात्रेसाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक भक्त येत असतात. यात्रेच्या परिसरात पाण्याच्या किंवा वापरण्याच्या पाण्याची कमतरता भाविकांना भासू नये यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. ते पुढे काय म्हणाले आपण पाहूयात.
काल जे तुम्ही वडजाई यात्रेनिमित्त अ, मंदिर परिसरामध्ये भाविकांसाठी टँकर पाण्याचे उपलब्ध करून दिले, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. तर काल एक मागच्या दोन दिवसापूर्वी आमदार साहेबांचं आमचं बोलणं झालं होतं की आमदार साहेबांचं बाबा मार्गदर्शनात झालं किंवा तिथं पाण्याची टंचाई भागल, तर मग काहीतरी आपल्याला तिथे व्यवस्था करायला लागेल. तर मग त्या दृष्टिकोन डोळ्या फुटून आणि ह्या वर्षी पावसाचं प्रमाण तसं पाहिलं तर फार कमी आणि तिथं पूर्णपणे डोंगर साईडला मंदिराची जागा आहे आणि आडाबाजूला असताना तिथं पाण्याची फार कमतरता आहे. ते आम्ही असं ग्रुपनं बसून चर्चा केली किंवा तिथं आपल्याला काहीतरी पाण्याची व्यवस्था करायला लागेल. मग त्यातून आपल्या स्वखुशीनं एक दहा टँकरची उपलब्ध केली आणि तिथं पाहिलं तर भाविकांची गर्दी फार खूप असते आणि परगावचे लोक असतात, ते परगावचे लोक इथनं पाण्याची व्यवस्था करू शकणार नाही. मग त्यासाठी परमेश्वराच्या कृपेनं आपल्या सरांचं टँकरची व्यवस्था केली तिथं टँकर आणि ते जे दहा टँकर पूर्ण दिवसभर लोकांना पाणी पुरवण्याची व्यवस्था करून ठेवली होती.
बरोबर.
आणि असे उपक्रम आपल्याला समाजासाठी जे हिताचे असतात ते मला पूर्वीपासूनच आवड आहे की बा समाजाच्या हितासाठी काय उपक्रम राबवले पाहिजे, काय केले पाहिजे, हे मनापासून पहिल्यापासून आवड आहे. आणि तसा लोकांचा प्रतिसाद मला पहिल्यापासून चांगला असतो. त्यामुळे आणि एका दिवसात दहा टँकर उपलब्ध होणे हे माझे मित्रपरिवार आमच्या सर्वांना मला सहकार्य केलं. आम्ही ते टँकर भरून पूर्णपणे आदल्या दिवशी तिथं पोस्ट केले होते. भाविकांचा बी गैरसोय होणं हे आमच्या डोक्यात ठेवलेलं होतं. त्या दृष्टिकोन ठेवून आपण ते काम केलेलं होतं.
संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.